अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना मनापासून नमस्कार. चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवणार आहे नागलीच्या पिठापासून लाडू. तर हे लाडू ना आपल्याला तळण्याची गरज आहे, पीठ ना खूप जास्त भाजून घेण्याची गरज नाही. आपण डायरेक्ट जे भाकरी बनवतो तसं पीठ दळून आणायचं आणि तेच आपण त्याचा डो तयार करून घ्यायचा, जसं मी व्हिडिओमध्ये मळून घेतलं आहे त्याप्रमाणे. हलकं हलकंसं थोडं थोडं पाणी टाकत जायचं आणि डो एकदम मऊसर असा मळून घ्यायचा आहे याप्रमाणे. आणि लगेच हाताला थोडंसं अलगद असं तेल लावून घ्यायचं आणि त्याचा असा उंडा बनवायचा आणि त्याची पोळपाटावर म्हणा किंवा एखाद्या ताटामध्ये अशी भाकरी बनवून घ्यायची. ते ज्याला जास्त असं म्हणजे चिकटपणा नसतो त्यामुळं भाकरी इतकी चांगली बनवलं जाणार नाही, पण बनवलं जाते, छान बनते. तर ती भाकर अशी लो मीडियम फ्लेमवर गॅसच्या अशी दोन्ही साईडनी चांगली भाजून घ्यायची. तेल किंवा तूप लावून चांगली भाजून घ्यायची, खरपूस भाजला गेली पाहिजे. अशा सर्व भाकरी तुम्ही एक एक करून दोन्ही साईडने तव्यावर तेल म्हणा किंवा तूप म्हणा दोन्ही साईडने चांगली भाजू द्यायची. भाकरी आतमध्ये कच्ची ठेवायची नाही. याप्रमाणे पूर्ण अशा ब्राऊन कलरच्या झाल्या पाहिजे. आणि असे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आणि मिक्सरच्या जारमध्ये काढून एक एक थोडं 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 असं घालायचं आणि असा बारीक चुरा त्याचा बनवून घ्यायचा. भरपूर बारीक चुरा होतो कारण भाकरी दोन्ही साईडने एकदम खरपूस भाजल्या गेलेली असते. आता त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. असे मी काजू बदाम आणि खोबरं घेतलेलं होतं, म्हणजे आपल्याला गार्निश करण्यासाठी लाडू बांधल्यानंतर. आणि त्या सेम पॅनमध्ये थोडं तूप घालायचं आणि जो चुरा बनवलेला होता आपण त्या भाकरींचा तो तुपामध्ये चांगला असा भाजून घ्यायचा आहे. चांगला मऊ होतो आणि खरपूस लागतो असं भाजून घ्यायचा. मला थोडं तूप कमी वाटलं होतं म्हणून मी तूप जरा जास्त अजून 2 चमचे वाढून घेतलं. तुपात असा छान गरम झाला आहे, दोन्ही तिन्ही सगळ्या बाजूंनी आलटून पलटून मी भाजून घेतलं आहे. आता मला इथे काय करायचं आहे, गुळाचा पाक बनवायचा आहे. तुम्हाला जर साखर आवडत असेल तर साखर पण घालू शकता, पण गूळ बेस्ट आहे म्हणून मी गुळाचा पाक तयार करून घेतला. आवडीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. तर इथे पाक बनवून घेतलेला आहे आणि ते जो चुरा होता गरम करून घेतलेला तो मी गरमच ठेवला होता, म्हणजे त्याच्यावर झाकण ठेवलं होतं एक, त्याच्यामध्ये मी घालून घेतलं आहे आणि गुळाचा पाक सगळ्या बाजूनी असा मिसळला गेला पाहिजे पूर्ण चुऱ्यामध्ये, असं मी ते मिक्स करून घेतलं आहे. आणि सेम जो पाकाचा आपलं पातेलं होतं त्याच पातेल्यामध्ये मी खोबरं असं सगळ्या साईडनी भाजून घेतलं आहे ब्राऊन होईपर्यंत, हलकंसं ब्राऊन झालं आहे आणि त्या चुऱ्यामध्ये पाकाच्या मिक्स करून घेतले, आता घालून घेतले.
आता यामध्ये आपल्याला किशमिश, सुंठ, वेलची, मिरे आपल्याला काय जे घालायचं आहे आपण फ्लेवरसाठी इथे घालू शकता. मी जायफळ घातले होतं आणि थोडी सुंठ घातली होती. आता मी खोबरं, जायफळ, सुंठ छान आता मिक्स करून घेतलं आणि इथे लाडू असे छान छान वळायला घेतले आहेत. लाडू वळता वळता त्यावर मी एक काजू बदाम किंवा असं एक एक काजूचा तुकडा वर गार्निशिंगसाठी लावत आहे. तरी खूप छान दिसत होते लाडू, अगदी चॉकलेट चॉकलेट लाडूंसारखे दिसत होते. रेसिपी नक्की ट्राय.